त्यांना बघा कसला खेचते बघा, ढेडी बघा, एक नंबर. चांगलाच आहे काहीतरी बघा, एकच नंबर. कसला आहे बघा, एकच नंबर. 2-2.5 तासानंतर दोन मिळाले. साईज पण मस्त आहे बघा, दोन्ही साईज मस्त आहे. 10 मिनिटानंतर आपण भेटू फ्राय करताना. कोशिंबीर टाकतो. आपली डिश मस्तपैकी रूपचंद माशाची तयार झाली. पाव घे बघा, एकदम भारी. खाऊन बघ कसं लागते सांग, तिकडे सांग कसं लागतंय. एकदम छान. कसं लागतंय? एकदम छान, एकदम कडक. मित्रांनो, एकदा तरी बनवून बघा रूपचंद माशाची फ्राय. नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर. एका नवीन व्हिडिओमध्ये आपला स्वागत आहे. मित्रांनो, सकाळचे वाजलेत 9 आणि आपण आलो आहात तल्यावर गल टाकण्यासाठी. मित्रांनो, आता गलाचा सेटअप तयार करू आपण आणि तल्यामध्ये टाकू, बघू काय भेटतंय. त्याला घास आणलेत मित्रांनो, गव्हाचा पीठ. बघू किती भेटतात, ती भेटतील त्याची आपण आज फ्राय बनवू मस्तपैकी. चला व्हिडिओ कंटिन्यू राहा. नाही बघा, आपले गल बांधून झाला, सेटअप तयार झाला. थेडी म्हणले आणि ही काठी 2 मीटर काठी घेतलंय. चला आता आपण घास लावू आणि गल टाकायला सुरुवात करू. चला जाऊ आता तल्यामध्ये. चला मित्रांनो, आपण आता आलोय तल्यात, गल टाकायची सुरुवात करू. हे बघा, दोन गल ढेडी. बारीक एकदम कटला आहे. हा बघा, आता आलाय वाटते. हा बघा कसा हालते बघा ढेडी बघा मित्रांनो. ही बघा, ही बघा, आतमध्ये बघा नेली, टाकला, मस्त लागलेला. हा बघा काय केला घासाचा, बघा काय केला, मस्त आलेला. साईज पण मस्त होती, एकदम कडक. बघू आता आपण, पहिलाच आपला गेला, चांगली साईज होती. मस्त मासा पकडला बघा पहिला लगेच एकेच झोल्यामध्ये किती मासे आले बघा, छोटे छोटे. आणि किती मासे आले बघा एका झोल्यामध्ये. चला आपण गला लावून घेऊ.
गलाला लावू आणि बघू आपल्याला आता माशांवर काय भेटतंय, काय कटला. हे बघा, दोन असे लावून घेतलेत. चला, आता सुरुवात करू आपण गल टाकायला. थोडा गुतलाय, बघू. ओके, चला बघूया आता काय लागतंय. जागा चेंज केली आणि आपण आलोय आता दुसऱ्या साईडला. तर आपल्याला कायच नाही मिळाला. भरपूर टाइम झाला, एक तास गेला तरी आपल्याला एक पण कटला नाही. चला मित्रांनो, आपण जागा चेंज केली आता. बघा, इकडच्या साईडला आलोय आता. बघू आतमध्ये टाकून काय भेटतंय. मग आपण त्या पलीकडे होतो त्या साईडला, तर आपण इकडच्या साईडला आलोय. साईडला उमालताना जास्त दिसत नाही बघा. समोर समोर मित्रांनो येतात चांगलं मोठं मोठं. तर बघा, पहिलाच आपल्याला कसला खेचते बघ, चांगलाच आहे काहीतरी. एकच नंबर हा बघा, एकच नंबर, काहीतरी मोठाच आहे. पापलेट, एकच नंबर. बघा कसला साईज पण आहे कडकच. त्यामुळे पहिलाच लागला आपल्याला, पण पापलेट लागला आहे. कसला आहे चावला न चावला ते एकदम डेंजर. साईज पण मस्तच आहे. कसली साईज आहे बघा, एकदम कडकच आहे. दात बघा काय त्याचं, आणि हुक पण काय टाकलंय बघा, वरून एकदम चामडी घेऊनच अटकला. एकच नंबर हा बघा, कसली साईज आहे. त्यानं पहिलाच मिळाला आपल्याला पण पापलेट. त्यामुळे जिवंत राहण्यासाठी आपण अख्खट टाकून ठेवलं त्याला. पाण्यात राहील, मस्तपैकी पवत राहील. आपण पाण्यात टाकून ठेवलं त्याला. दगड ठेवूया तशी, म्हणजे जायला नको तो. चला, आता आपण घास लावून ठेवू. पहिलाच मिळाला पण मस्त साईज, एकदम कडक मिळालंय. मुंडी कापतो त्याची.
पहिलाच लागला मग पापलेट रूपचंद. चला बघूया, सेट खास तर लावून घेतलं आपण. आतमध्ये फेकू आपण. एक नंबर लागला, साईज पण कडक आहे. त्यांना 0.75 किलो असेल. चला आता बघू परत लागते काय. तर मस्त भरपूर टायमानंतर आपल्याला एक पीस लागला, एकदम भारी रूपचंद पापलेट. अर्धा पाऊण किलोचा मित्रांनो आहे, भारी आहे पण. तर भरपूर टाइम झाला तरी अजून एक पण नाही. जवळजवळ मित्रांनो 2 तास गेले असतील आपलं. पण तिलापिया कटला पकडतो, पण तिलापिया कटला गलाला येत नाही. थंडीचा मित्रांनो बसून राहते तो. त्यांना बघा कसला खेचते बघा, ढेडी बघा, एक नंबर. चांगलाच आहे काहीतरी बघा, एकच नंबर. कसला आहे बघा, एकच नंबर, कडकच साईज. त्यानंतर दुसरा आपल्याला पापलेट, कसला हुक झालाय बघा, साईज पण कडक, एक नंबर, कामच 50. मित्रांनो दोन्ही साईज एक नंबर आहे. पहिला मिळाला तो पण एकदम चावला ना, एकदम बेकार चावल. साईज बघा काय आणि हुक बघा काय टाकले त्याचे. चावते बघा काय, एकच नंबर कसला हाय. त्यानंतर दात बघा त्याचे, दात, दातातून चावा घेतलेला नाही, कसला लागलाय बघा. हुक बघा काय लागला त्याचे, एकच नंबर आहे, साईजच समजेल. दुसरा अखट टाकून घेऊ. दुसरा हा बघा, एक नंबर मिळाले दोन, कामच 50. एक घास लावून घेऊया आपण, बघू काय भेटला तर, नाही तर मग आता आपण निघू घरी, आपला काम झालाय.
मस्त आहेत बघा. आपण घास लावून घेतलाय, परत टाकू एक. मस्त मित्रांनो, साईज पण मस्त, पीस एक नंबर आहे. अर्धा पाऊण किलोचा दोन्ही मित्रांनो, जवळजवळ एक 1.25-1.5 किलो होतील दोन पीस. एकच नंबर लागले. भरपूर आपल्याला 2-2.5 तासानंतर दोन मिळाले. साईज पण मस्त आहे बघा, दोन्ही साईज मस्त आहेत, एकच नंबर. असले पीस आहेत बघा एक एक. भरपूर टायमानंतर लागलं मित्रांनो. तर गल टाकता टाकता भरपूर टाईम झाला. आपण आलो सकाळी 9 वाजता आणि आता वाजले दुपारचे 12:30 आणि आपण आता जातोय घरी. आपल्याला 2 पापलेट गलाला लागलेत, एकदम भारी. जाऊन आता मस्तपैकी फ्राय करू. चला भेटू आपण आता घरी फ्राय करताना. चला.
निसर्गराजाचं हे कोकण, परशुरामाची कृपा ही कोकण.
कोंबड्याच्या आरवण्याचा आवाज कोकण, गाई बैल वासरांची.
बघा मित्रांनो, मस्तपैकी आपलं छोटे छोटे पीस केलेत. 6 तुकड्या पडल्यात मित्रांनो, मस्तपैकी बघा असलं दिसतात. आणि आपला हा डोका एक ठेवला आपण संध्याकाळला. आता मस्तपैकी त्याला मीठ मसाला लावून घेऊ. तर पहिला आपण हळद टाकून घेऊया थोडीशी. मस्त सर थोडा झणझणीत मित्रांनो झाला पाहिजे म्हणून थोडा मसाला जास्त टाकलाय. मसाला पण चवीनुसार मीठ, थोडा आला आणि लिंबू पिलूया आपण मस्त वरती. तेल टाकू. मस्तपैकी एकजीव करून घेऊ त्याला.
मस्त पीस मित्रांनो झालं, एक नंबर. कडक झाले बघा. आता आपण 15-20 मिनिटं असेच ठेवू आणि नंतर फ्राय करायला घेऊ. चला 10 मिनिटानंतर आपण भेटू फ्राय करताना. गॅस पेटून घेऊ पहिला. तवा ठेवते आता, तेल टाकूया. सोबत लावून लसूण टाकू मस्तपैकी. मस्तपैकी बघा, एकच नंबर. मित्रांनो पहिला आता पलटी करून घेऊ आपण. मस्त एक साईड झाली, पलटी करून घेऊ. एकच नंबर दिसतोय बघा, भारी. बहुतेक मित्रांनो झालेली आहे. मस्त बघा कसा दिसतोय एकदम, एक नंबर लागते. झालेले वरती आपण कोशिंबीर टाकतो. बघा एकच नंबर दिसतोय, कडक. श्राव्याने कसं बघा मासं भरून ठेवलेत बाटलीत, बघा कसं दिसतंय बघा. कसून कुठून आणल्यास? आणि ही बघा आपली डिश मस्तपैकी रूपचंद माशाची तयार झाली. तर बघूया खाऊन कशी लागते. त्यामुळे बघ पहिला खाऊन काय पाहिजे तुला बघ, पहिला पाव घे.
बघा, एकदम भारी. खाऊन बघ कसं लागते, सांग तिकडे, सांग कसं लागतंय. एकदम छान. हे थोडा घे. मित्रांनो बघा, श्राव्याने खाला आणि एकदम छान बोलते. बघूया खाऊन कसं लागतंय. एकच नंबर मित्रांनो. बघा मित्रांनो, आता खाल्यानंतर भेटतं. एक नंबर लागते, एक नंबर टेस्ट, भारी. चला भेटू आपण खाल्यानंतर. मित्रांनो, कशी खाते, कसं लागतंय? एकदम छान, एकदम कडक. मित्रांनो, एकदा तरी बनवून बघा रूपचंद माशाची फ्राय, एवढी भारी लागते ना, एक नंबर. बघा कशी खाते बघा, एकदम भारी लागते, एक नंबर. मित्रांनो बघा काय खाते ती, एकदम जबरदस्त. चला आता भेटू आपण खाल्यानंतर. किती खालास सांग तुम्ही? जाम खालास. कसा लागला? एक नंबर ना. ही बघा कशी नाचते बघा. मित्रांनो, एक नंबर झाली आजची फ्राय. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओला. जय आगरी कोळी.